Ambernath मध्ये भुरट्या चोरांनी चक्क दुकानाबाहेर लावलेले बल्ब चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही चोरी सीसीटीव्हीत कैद झाली आहे. Ambernath आणि उल्हासनगरच्या वेशीवर असलेल्या साईबाबा मंदिर परिसरात शोभा किराणा स्टोअर हे दुकान आहे. या दुकानाबाहेर लावलेले मोठे एलईडी बल्ब दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी चोरून नेलेत. सायंकाळी अंधार पडल्यावर दुकान मालकानं जेव्हा दुकानाबाहेरचे लाईट चालू करण्यासाठी बटन दाबलं तेव्हा बाहेरचे बल्ब जागेवर नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन जणांनी बल्ब चोरून नेल्याचं उघड झालंय. यानंतर पोलिसांनी रात्रीची गस्त ठेवण्याची मागणी या दुकानदारानं केली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.